ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेनेचे दिवंगत नेते स्वर्गीय आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर 2 चित्रपट अखेर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. पहिल्या भागात मिळालेल्या प्रचंड यशानंतर धर्मवीर 2 ची प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. डोंबिवलीत खास शिवसैनिकांसाठी मधुबन चित्रपटगृहात दुपारी 12:30ला धर्मवीर 2 ची चित्रपटाचे आयोजन करण्यात आलं होतं. हा चित्रपट पाहण्यासाठी आनंद दिघे प्रेमी आणि शिवसैनिकांनी गर्दी केली. चित्रपट सुरू होण्यापूर्वी शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली. दरम्यान सर्वांनी दिघे साहेब अमर रहे अशा घोषणा दिल्या. यावेळी डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, तालुका प्रमुख महेश पाटील, रणजित जोशी, संतोष चव्हाण, शरद गंभीरराव, विवेक खामकर, सागर बापट, शिवलकर, बंडू पाटील, दत्ता वजे, सागर बापट यांच्यासह डोंबिवलीकर उपस्थित होते. चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह होता. चित्रपटगृहाबाहेर शिवसैनिकांनी ढोल ताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला.
धर्मवीर 2 हा चित्रपट आज प्रदर्शित होत आहे. धर्मवीर 1 फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी पाहिला, प्रसिद्धी मिळाली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी पुढाकार घेऊन हा चित्रपट निर्माण केला आणि खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं काम आणि चरित्र लोकांसमोर ठेवलं. निश्चितपणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं कार्य हे प्रेरणादायी आहे आणि ते येणाऱ्या पिढीसाठी, तरुणांसाठी प्रेरणादायक ठरण्याच्या दृष्टीने हा चित्रपट निश्चितपणे प्रेरणादायी ठरणार आहे. दिघे साहेबांचं कार्यच एवढं महान आहे की ते एका चित्रपटामध्ये थांबू शकत नाही आणि आज याप्रमाणे लोकांची मागणी झाल्याप्रमाणे शिंदे साहेबांनी त्यांचा शब्द पूर्ण केलेला आहे आणि आज धर्मवीर 2चं प्रदर्शन होत आहे. निश्चितपणे आम्हा सर्वांना याचा आनंद होतो.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.